mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका. एकाच दिवसात दारू, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांवर कारवाई करून तब्बल सहा गुन्हे दाखल करून बारा आरोपींवर अटकेची कारवाई. मटका घेणाऱ्या लोकांसोबत मटका मालक यांच्यावर सुद्धा कारवाई. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी police स्टाफसह दमदार कामगिरी करून अवैध धंद्यांचे कंबरडे मोडले. सविस्तर बातमी पाहूयात. म्हसवड police ठाणे हद्दीतील अवैध धंदे मोडून काढण्याकरता सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी कठोर पावलं उचलली आहेत. या अनुषंगानं म्हसवड हद्दीतील हिंगणी राजेवाडी रोडजवळ असणाऱ्या दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेणाऱ्या, विरळी इथं मटका घेणाऱ्या, विरळी इथं जुगार पत्ते खेळणाऱ्यांना, त्याचबरोबर मासाळवाडी हद्दीतील मोदी धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या, जय मल्हार धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या, ढाकणी इथं दारू विकणाऱ्या तब्बल बारा आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेच्या अनुषंगानं कार्यवाही करण्यात आलेली आहे. मटका घेणारे व त्यांचे मालक आरोपींची नावं काकासो अगतराव जाधव, बाळासाहेब रामचंद्र पानसांडे, कल्याण अण्णा मो ओहाळ, प्रियंका रामचंद्र भंडारे. जुगार पत्ते खेळणारे आरोपी बबन उमाजी काळेल, बापू विठोबा वाघमारे, उद्धव सीताराम यादव, भानुदास तुळशीराम काळेल, बाबा बबन धुमाळ. अवैध दारू विक्री करणारे आरोपी नवनाथ महादेव मासाळ, संजय सुखदेव कोडलकर, तातोबा गोजाबा कांबळे या सर्व आरोपींवर police ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले असून यापुढे देखील अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा चालूच राहणार आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ police अधीक्षक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, police उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, police अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हंगे, अमर नारनवर, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, अनिल वाघमोडे, युवराज खाडे, राहुल खरा थोरात या म्हसवड police स्टेशनच्या अधिकारी व स्टाफनं केलेली आहे.
mandeshmajhaसाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी mandeshmajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.